काय बाय तर गेले काय नागो बाय पोरांनी फोन होतो ठेवला काय सुना नाही काय नाही कोण बोलताय हर्षल सर आहेत का नाही नाही का तेवढं सांगा ना त्यांचा हप्ता राहिलेला आहे कुठून फोन केला कोण आहे तुम्ही कोण आहे गाडीचा हप्ता राहिलेला आहे नाही मला नाही आठवत इथून गाडी घेतली रक्कम नेलेली होती जास्त घरून तुम्ही कोण बोलताय त्यांची आई आहे अच्छा त्यांची आई का तो गाडी त्यांनी आमच्याकडून ना हप्त्यावरती घेतलेली आहे मग नाही नाही आता त्याचा फोन राहायला वाटतंय गेला तपास नाही मला पण मला गाडी आठवत रोख आणलेली गाडी अहो असं कसं रोख आणलेली आहे त्यांना तेवढा हप्ता भरायला सांगा नाही आम्हाला ती गाडी वरून आणावी लागेल नाही नाही तसं नाही बाय जमायचं जर त्यांनी हप्त्या नाही वेळच्या आम्हाला तेच करावे लागेल ना थे थे आज त्यांचा कंटिन्यू पाचवा हप्ता आम्हाला त्यांच्या मागेच लागावं लागतं हप्त्यासाठी हप्ते त्यांचे पहिले बाउं आहेत ते पण त्यांनी भरलेले नाही ते त्यांना तीन हप्ते एकदम भरावे लागतील तुम्ही सांगितलं माझ्या डोक्यावरून जायला लागले अजिबात नाही होणार अहो असं कसं होणार नाही म्हणजे तुम्ही गाडी घेतली आणि हप्ता नाही भरायचं म्हणताय का तुम्ही त्यांना सांगा ना तुम्ही त्यांच्याकडे कॉल द्या बरं पण आता इथं नाही तुमचं मग ठीक झालं पण मला कळत नाही कागदपत्राचं एवढं पण कागदपत्र घरी आणल्या रोग गाडी घेतली म्हणून कागदपत्र कसं आल्यात घरी तुम्ही सांगता नाही नाही तसलं नाही बरं काय असेल तुमचं तसं चल आमचा कॉल पण रिसीव्ह करत नाही आता तसं नाही मला एवढं काय सांगता पण बघू बाय ते आल्यावर सांगा मग मग नाही ते आल्यावरती सांगायची गरज नाहीये तुम्ही आताच्या आता तुम्ही त्यांच्याकडे फोन द्या ते तिथेच असेल जवळ नाही म्हणा मी काय खोट बोलते काय माते माणसाला लबाड काढता काय लबाडीत अहो मग तुम्ही म्हातारी माणसा ते बाकीच मला काय करायचंय तुम्ही म्हातारी काय आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या ना तुम्ही तुम्ही असं कसं बोलताय आजी फिजी मला नाही तसला अजिबात जमणार नाही भिंगुरी बोलत आहे मला दम देते आजी असं कसं काय सांगितलं नाही तर माझा मुलगा नाही म्हणून अहो मी तुम्हाला दम देत नाहीये मी फक्त तुम्हाला एवढं सांगते की त्यांना तेवढे हप्ता भरायला सांगा आणि तीन हप्ते त्यांचे बाहून झालेले आहेत तीन महिने त्यांना भरावे लागणार आहेत तुम्ही किती का बोला ना पण मला नाही पटत माणसाला एड्यात करता का नाही म्हणते मुलगा माझा इथं असं कसं नाही तुम्ही ठरवून बोलताय जे काय बोलताय ते तिथच तिथं जवळ खोट नका बोल तुम्ही खोट नका बोलून तुम्ही बोलता परत खोटं तुम्ही म्हणता ठरवून झाला ठरवून काय झालं बरं मला माहिती का तुमचा अवचित फोन आल्यावर हे बघा आम्ही तुम्हाला अजूनही जर त्यांनी आम्हाला एक दोन तासामध्ये हप्ता नाही दिला तर आम्हाला नावी लागत तुमच्या दारातली गाडी भरून आणावी लागेल लोक चार चार दिवस आधी ये सारा देतो तुम्ही तासात दोन तासात अरे तारा कुडून बामठी बोलते काय नाही असती काय मागे लागलोय मला हॅलो तस ल पन्नास बाऱ्या फोन बिन करू नका आणि पैसे पैसे मागू नका पैसे पैसे तर कोंबड्या खायनात उता आलाय माझ्या जवळ पैसे आला आणि तुम्ही काय पन्नास बाऱ्या पोराला दमदाटी देता मग ते मी तुम्हाला विचारलं नाही तुमच्याकडे उत आलाय ना मग आमचे पैसे तर आम्ही मागतोय आम्ही तुमचे पैसे मागत नाहीये अहो तुम्ही एका गाडीचा काय हप्ता मागता गाड्या गाड्या मला देतात दहा गाड्या उभा करी माझी सावकार की तेवढी लागेल पैसा करा नाही तर शंभर करा आम्हाला त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाहीये ना फक्त आमचे पैसे आम्हाला वेळेवरती द्या काही नाही म्हणते तरी अगोदर माझ्याकडे पैसे पैसे हा कुडाली हलवण दांडी मला माहिती तुम्ही म्हणू शकता नाही जमायचं कुडून का ना माल माहित नाही कुडाली हलवण दांडी ती आ, तो चल माझ्या मोर काय ना साईड ला आले तर मी वागणार आहे तिचं हा ठीक आहे ना हा हा ये, ना, ये। मी तुम्ही फक्त सांगा त्यांना दोन तासाची मुदत त्यांना दिलेली आहे हा तास दोन तास लोक चर करतोय चार दिवस आधी विसारा देते असलं नसलं तरी एक एक रुपया सुद्धा नाही आणि तुम्ही सांगता मी इकडून तिकडून बोलते मला माहित नाही कुडाले असली मॅडम फिडम तरी हे बघा हा असलं मॅडम ला मी आडो बांधित ना जमणार मी ठेवून देणार चा फुट हा नाही जमणार मग ना? भांडी कुत्री कुडून भांडी कुत्री कुडून बोलत दम द्यायला मी तुम्हाला तुम्हाला दे तुम दम देत नाही व्यवस्थित सांगते द्या म्हणून मग नाही नाही मला तरी तीन बऱ्या आजी आजी करती माझे नाही थोडं नाहीत काय आजी मानायला ही भांडी लागली आजी म्हणाय हा हा मुस्कट फोडी निथा आले तुम्ही व्यवस्थित बोलला हा म्हणे मला लय तर आजी मानणार माझी तुझे वाचून नाही राहिल हा ठेवा हीच आहे ना हर्षद आहेत का घरात हो हर्षद दांडे आहे कुणी मिस्टर कुठे आहेत ते घाई नाहीये बाहेर गेले हा का, का? त्यांच्या आई सांगा गाडी घेऊन चालले त्यांनी हप्ते बुडवलेले रोखितली रोखितली रो रो मग कुणी सांगितलं अहो आमची हे बरं पैसे देऊन घेतली आमच्याकडून पैसे घेऊन गेले होते ती जात तुमच्याकडून गेले असते डुप्लिकेट चावे असती आम्ही ती घेऊन चाललेलो आहे काय करतात हा मी आई लगून आई हो आई इकडे काय झालं कोण आले हे बघा बरं कोण लोक आले म्हणे हप्त्यावर गाडी घेतली हप्त्यावर घ्यायची घेतली काय काय तुम्हीच माझ्या का मागा के फोन केलेला हा मीच होते मगाशी फोन वरती तुम्ही फोनवर वर व्यवस्थित बोलल्या ना त्याच मला गाडी न्यायची वेळ आली व्यवस्थित बोलल्या मग मग तुम्ही मी पैसे वाली मी सावकार की दहा गाड्या उभ्या करीन रोग गाडी आणली तुम्ही मग हप्ता दाखले आजी तुम्ही दहा नाही तुम्ही शंभर गाड्या उभ्या करा त्या गाडीचे हप्ते आधी टाइम टू टाइम भरा दोन हप्ते ठकले तिसरा बी हप्ता थकलाय आजी बात नाही कोण आहे म्हणजे हा आमच्या टीम मधले येते कोण आहे म्हणजे अरे आधी मधी फोन नाही ना नावचीत उठून स्वत्यात पोराला विचारा ना तू पोराला विचारा मला कसं नाही तपास तुम्हाला काय समाधान करायचा गाडी त्यांच्या नावावरती कागदपत्र त्यांची तुम्हाला काय गाडी गाडी माझी सावकारकीची भाषा कोणाला बोलता कसली सावकारकी लायसन्स कुठे तुमचं आणि एवढ्याच पैशाचा माझ असं ना तुम्ही मॅडम ला बोलल्याच कस काय रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे मॅडम ला बोलल्या कसं मग मॅडम कालच करायचं तारीख होती मग कालच फोन करायचं आज कस काय फोन केला दोन हप्ते करून फोन झाले तुम्हाला बसा फोन दोन हप्ते तकलेले तुम्हाला आतापर्यंत कुठे होते तुम्ही जरी साहेब असले मेजर जरी असला तरी मला काही गरज नाही बरं आम्हाला तुमच्याशी उद्धत झालंय आम्ही ती गाडी तुम्ही मात्र माझा

तुमच्या असताना काय बन तुम्ही आतापर्यंत असती आता गाडी नेताना आता गाड़ी गाड़ी ने मी गाडीची शेडिंग मी तुमच्यावर या गाडी घेऊन जाणार चोरून माझी गाडी काय सांगायचंय ते सांगा आम्हाला कागदपत्र

गाडी ओढून यायची म्हणतात काय मानगडे नाही जमणार माझ्या दारातून गाडी आणलेली गा। सांगतो ऐका दोन हप्ते थकले तिसरा हप्ता थकलाय गाडी घेऊन गेली पाहिजे पेनल्टी पण लागली तुम्हाला दिवस झाले हप्ता थकून हप्ता भर तुकी हप्ते भरा रक्कम हे काय खेळ हप्ता घेतली आमच्या मॅडमनी फोन केला होता आजी कशा बोलले त्यांना विचार मला माहित नाही माहित नाही काय गाडी हप्ता आणली का नाही तुमचा पर्सनल प्रॉब्लेम झाला सर ऐका की गाडी तुम्ही नेऊ नका हप्ता भरतो दोन दिवसात नाही भरलं तर घेऊन जा दोन दिवसांनी गाडी घेऊन जा येऊन गाडी आता मला गा। बोलायचं असं करतो आलं मला माहिती काय मोठ्या मॅडम येतं म्हणून तिकडून फोन केला मग त्यांनी सांगू नाय का काय ह्या भांडती आजी आजी म्हणे ती परत माझ्या संग भांडती गाडी ओढून बोलायची पण तुम्ही डायरेक्ट आता आरो तुर केलं तुम्ही पैसे घेऊन गेलो तुम्हाला लय झोंबत असा ना तुम्ही रद्द करा गाडी घेतली म्हणलं पैसे खाते एवढं गुतून उपयोग नाही तो सर मॅडम तुम्ही ऐका झालं ते झालं जे काय असेल जे काय असेल तुम्ही या पोलिस स्टेशनची भाषा करीत होते ना हा कोर्टात फिरतात काय यायचं ना तिथे याच्या पैसे उदत घालायच नाही तुमच्या नाही तिकडून घेऊन जा नाही जामणार गाडी नेऊन देणार नाही कोर्ट असतो दोन दिवसात सावकार कॉल करते जाऊ हे बघा पेमेंट आता कॅश देतो मा तर मनच होकले चुकले असं ना, था था था। था। ओ, ना था। था। मी ऑनलाइन भरतो लगेच बारा आता मग गाडी इथं ठेवतो नाही तशी गाडी घेऊन ऑनलाइन बोलतो मी हफ्ता काय नाही ते थोडं कामाच्या हत राव गेलं मला काय करायचं काय म्हणतोय तुमचे दोन हफ्ते थकले आम्ही समजून घेतलं तिसरा हफ्ता थकू नका तर मला मॅडम ने सांगितलं होतं तरी पण काय गडबड थोडं राहण्यात काम झालं त्यात विसरून गेलं आणि आमच्याशी उलट बोलूस तर तिकडे बोला तिकडे राहायला तुम्हाला बोलले आम्ही नाही आला पण आता तो माझा लियो खमेला कर तुला सांगितलं होतं गाडी आपल्याला रोग यायची होती म्हणून मी ऑनलाइन भरता लागत भरताय का बघून द्या तुम्हाला सांगितलं ना गाडी नेऊ नका गाडी पैसे भरित नाही मग विषय संपला गाडी घ्यायची पैसे पण नाही भरणार भरू सुद्धा नको करून गाडी बी नाही नेणार नाही नेणार नाही जरा समजून सांगा तुम्ही अरे घरात येऊन सांगितलं काय तच्या तच्या घरी तुम्ही तुमच्या तुम्ही साहेब लोक आहेत ना तुम्ही तो ती कचेरीत परतत बोलायचं हित्या माझ्या दारात येऊन बोलायचं कर्तव्य नाही ओढून नेतो आम्ही ओ अरे आपल्या दारात सैनिक यांची येऊन इतरू बाप नाही जमणार नाही जावणार ना जावणार चला मी गाडी घेत नसती माझी लक्ष्मी आणि माझे दारा पण न्यायची गाडी तू जास्त बोल माग सर अरे गाडी नेले विजत तुमचा पन्सनामाय नीनी नेली म्हणता ओढून तुला काय कळतंय चल फुट नाही जमणार लागले बाई एवढे पोलीस असले साहेब लोक असले ना तुमच्या पायरीतून बोलायचं तुमचं कुठे आहे तुमचं कामगार किड आहे तुम्ही घरी येऊन शायनिंग करायची का येऊन नाही आमची फॉर्मॅलिटी तुम्ही हफ्त्या भरायला काय प्रॉब्लेम तुम्हाला

पप्पी सासू ना पप्पी सासू राई ती त्यांना जास्त लोक बोलायचं परत कोणाचा फोन आला ना आपल्या पोल्ट्रीच काम चालू होतं ना त्यामुळे ती पैसे पोल्ट्रीला भरलं ना गाडी हप्ते घेतली अरे मग खरं झालं पण मला होता का माहिती तुम्ही सांगायचं होतं ना मग आम्हाला विचार मुद्दा कसा असतो असू नाही तर नसू किती मोठी सावकारी चालू कमी असू पण कमीपणा होत असतो हे कमीपणा का घ्यायचा